नमस्कार, माझे नाव निखिल लक्ष्मण बावदाने. आज पंधरा ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्र जमलो आहात. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हाच दिवस आहे. भारत देश इंग्रजांचा गुलाम होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या आजच्या दिवशी आपण आपल्या शूरवीरांना स्मरण करून त्यांच्या कार्याची आठवण करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा हजारो क्रांतिकाऱ्यांनी भारत स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या बलिदानामुळे इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत स्वतंत्र झाला. आपण भारताचे नागरिक या नात्याने स्वतः आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. मी माझे छोटेसे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.